नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, खरंच शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार का? तर याबाबत भाजपच्या मोठ्या नेत्यांनी वक्तव्य केलेलं आहे. तर ते वक्तव्य नेमकं काय आहे तर जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा शेतकरी बांधवांनो, अनेक दिवसापासून शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा चर्चेला जात आहे आणि याच्यावरच आधारित एक भाजपच्या मोठ्या नेत्यांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे तर ते वक्तव्य आपल्याला दिलासा देणार आहे. तर बातमीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण. राज्यातील शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा चर्चेत आला आहे. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकरी कर्जमाफीबाबत केलेल्या वक्तव्यामुळे निवडणुकीपूर्वी महायुतीनं जाहीरनाम्यात दिलेलं आश्वासन विरलं का, असा सवाल विरोधकाकडून उपस्थित करण्यात येत आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी जे शेतकरी कर्जमाफीबाबत वक्तव्य केलं त्यामुळे महायुतीने विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये जे काही आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल, तर ते आता हवेत विरलं काय, तर अशा प्रकारचे प्रश्न आता विरोधक विचारत आहेत. विरोधकाकडून सातत्याने कर्जमाफीच्या मुद्द्यावर सरकारला धारेवर धरले जात आहे. याबाबत आता राज्याचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महत्त्वाचे विधान केलेले आहे. अनेक ठिकाणी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून विरोधी पक्षाचे नेते सरकारला धारेवर धरत आहे आणि याच बाबतीत आता राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक महत्त्वाचं विधान कर्जमाफीबाबत केलेलं आहे. तर त्यांनी काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण. आम्ही जेव्हा महाराष्ट्र राज्याच्या निवडणुकीला सामोरे गेलो तेव्हा आम्ही संकल्प केला होता आणि त्यामध्ये आम्ही पाच वर्षात शेतकऱ्याची कर्जमाफी करू असं सांगितलं होतं. त्या संकल्पामध्ये ज्या ज्या गोष्टी आम्ही सांगितल्या होत्या त्या गोष्टी पाच वर्षात आम्ही पूर्ण करू असं सांगितलं होतं. त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी होती अशी असे बावनकुळे म्हणाले. आमचं सरकार योग्य वेळी शेतकऱ्याची कर्जमाफी करेल. जेव्हा आम्ही निवडणुकीला सामोरे जाऊ तेव्हा आमच्या संकल्प पत्रामधील एकही मुद्दा शिल्लक राहणार नाही. जो वचननामा आम्ही जनतेला दिला होता तो विकास आम्ही करू असंही बावनकुळे यांनी ठामपणे सांगितलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकरी कर्जमाफीबाबत जे काही विधान केलेलं आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही आमच्या संकल्प पत्रामध्ये ज्या जी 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 आश्वासन दिलेली आहे तर ती आश्वासन आम्ही लवकरच पूर्ण करू. त्याचबरोबर आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं सुद्धा आश्वासन दिलेलं होतं आणि तेही आश्वासन आम्ही येत्या काळात पूर्ण करू असं त्यांनी ठामपणे सांगितलेलं आहे.
आमचा संकल्पनामा शंभर टक्के आहे, आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करू. संकल्पामध्ये जो आम्ही शब्द दिला आहे ते आमचे महायुतीचे सरकार पूर्ण करेल असंही ते म्हणाले. तर बघा, त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे की महायुतीने संकल्पपत्रामध्ये जे काही घोषणा केलेली आहे, आश्वासन दिलेलं आहे, तो आमचा शब्द आहे आणि आम्ही तो पूर्ण करू असंही या ठिकाणी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर त्यामुळे मित्रांनो, आता शेतकरी बांधवांच्या अपेक्षा पल्लवित झालेल्या आहे आणि येत्या काळात होऊ शकते की शेतकरी बांधवांना कर्जमाफी मिळू शकेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची बातमी कर्जमाफी संदर्भात आलेली होती आणि या कर्जमाफीबाबत जे काही नवीन अपडेट येतील तर ते वेळोवेळी आपल्या चॅनलवर आपण दाखवणारच आहोत. त्यामुळे जर आपण अजूनपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.